डोंगराच्या पायथ्याशी आणि नदी किनारी पूर्ण 5 एकर. प्रयाग कोठारीचं डोकं चाललं आणि डोक्यात प्लॅन आला की चला त्याच्या जमिनीवर आपण प्रयाग लॉज नावाचं एक लॉज आणि त्याच्या मागून आपला धंदा करायचा. आलोय भेटायला याला. चला मानला तर मान भाऊ, नाही तर याला कापून खाऊ. प्रयाग प्रफर प्रलय प्रयाग नाही, आग आहे मी आग. साला अशी लावतो पुन्हा विजू देत नाही. आता जमीन विक्री सौदा आहे, सभ्यता. अरे बापरे, घरात तो साला फुलांचा वर्ष म्हणजे काहीतरी आनंदाची बाब आहे. जिथे आनंद तिथे माझा स्वानंद. घरात आहे का कोणी? अरे आहेत का कोणी घरात?
आहे, मी बाहेर जाऊन येतो. अगं येतो मी. कोण आपण आणि एकदम माझ्या घरात?
Hello mister Prakash Mhatre, myself Prayag Kothari, estate agent आहे. म्हणजे हे साला जमीन खरेदी विक्रीचा धंदा आहे आपला.
हे बघा, मला ना जमीन विकायची आहे आणि नाही खरेदी करायची आहे. तुम्ही आले आहात तसं तुम्ही जाऊ शकता.
एक मिनिट प्रकाश म्हात्रे, एक मिनिट. चला प्रयाग कोठारी जिथं उभा होतो ना तिथं फक्त आणि फक्त माझं चालतंय, त्या जमीन मालकायचं नाही. ज्या वेळेस एखाद्या गोष्टीवर माझी नजर पडते ना प्रकाश म्हात्रे, समोरचा मानो की नको मानो ती मी मिळवतोच. मग चला साम दाम दंडभेद यातलं काही करावं लागलं ना तरी चला या प्रयाग कोठारीचं पाऊल मागे येत नाही.
जर प्रयाग कोठारी या प्रकाश म्हात्रेला धमकी देऊन राहिल्या, अरे या धमकीला प्रकाश म्हात्रे घाबरत नाही, समजलं?
प्रकाश म्हात्रे धमकी बोलला. ही ही माझी समजावण्याची भाषा आहे प्रकाश म्हात्रे. चला प्रयाग कोठारी ज्याला धमकावतो ना त्याची लाशही खात नाहीत रे कुत्रे.
माझ्याच घरात येऊन मला धमकावतोस?